छगन भुजबळ कमळाबाईच्या तालावर आता थुई थुई नाचताना दिसू लागलेले आहेत. अर्थसंकल्पाचं त्यांनी जे काही जोरदार स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्याविषयी जी काही चर्चा आहे की ते भाजपमध्ये जाणार याचा त्यांनी काही असा थेट इन्कार केलेला नाही, परंतु माझं तसं काय असं नाही असं त्यांनी आपली सारावसारव केलेली आहे. ते कसंही असलं तरी छगन भुजबळ हे भाजपच्याच इशाऱ्यावर नाचत आहेत हे आता सिद्ध व्हायला लागलेलं आहे. ते कसं? आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांना संरक्षण का घ्यावं लागतंय याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, नवी mumbai मध्ये जसा तो राजपत्रित मसुदा मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये पडला आणि ते माघारी फिरले. माघारी फिरले म्हणजे अंतरवाली सराटीकडे ते निघाले आणि आता ते पुन्हा दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार आहे. का करणार आहेत त्यांना परत का? कारण की पूर्ण विजय नाही हा, ही विजयाची सुरुवात आहे. पहिलं प्रमाणपत्र मिळेल तेव्हाच विजयी सभा घेऊ असं त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. मग आता तुमच्या मनासारखं तो मसुदा तयार केलेला आहे, मग तरी तुम्ही आंदोलन का करणार याचं याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. ते काय दिलेलं आहे की सरकार हे दुतोंडी आता बोलत आहे. म्हणजे मग उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांना आता दिल्लीला जावं वाटतंय, नारायण राणे यांच्यावर त्यांना गुप्त बैठक घ्यावी वाटते. आंतरवाली सराटी असो किंवा अन्य ठिकाणी जे काही आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागं घेण्यासाठी न्यायालयाचे निर्देश पाळावे लागतील असं त्यांना म्हणावं वाटतंय. गृहमंत्री म्हणून त्यांच्यावर निश्चित ती काही जबाबदारी असेलही, परंतु भाजपला या सगळ्या परिस्थितीचं मोठं राजकारण करायचं. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडण devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar या तिघांनाही वेगवेगळे कामं वाटून देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांनी बाजी मारलेली आहे आणि तितकी जोरदारपणे बाजी मारली की त्यामुळे devendrafadanvis यांना बरेचसे कष्ट मनाला झालेले आहेत, त्रास झालेले आहेत, यातना झालेले आहेत. हे त्यांच्या बॉडी लँग्वेज आणि इतर वक्तव्यातून दिसतंय, ते ज्या पद्धतीने करत आहेत. आणि हे कोण, हे आम्ही पत्रकार नाही म्हणत, हे मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे अनेक समर्थक म्हणत आहेत. मग आता devendrafadanvis यांच्यासमोर पक्षाने जे काही काम दिलेलं आहे खरं ते आहे की ओबीसींना सांभाळा.
ओबीसी मतांमध्ये आपल्याला कुठेही कमतरता नको. जसं आपण परवा व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत की चव्वेचाळीस टक्के ओबीसी मतदान दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पडलं होतं. आता त्याच्यामध्ये एक टक्का पण कमी व्हायला नको, त्यासाठी हे सगळं वाटेल ते करा असा आदेश दिल्लीश्वरांनी त्यांना दिलेला आहे. मग आता त्यांच्या हातामध्ये एक भलं मोठं जे हत्यार आहे त्या हत्याराचं नाव आहे छगन भुजबळ. मग छगन भुजबळ यांच्या सोबतीला गोपीचंद पडळकर असतील, बाकीचे बरेच नेते त्यांनी दिमतीला दिलेले आहेत. मग आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा नेते छत्रपती शिवरायांची शपथ त्यांनी घेतली आणि ती पाळली. त्या दृष्टीने सगळं श्रेय एकट्या एकनाथ शिंदे यांना गेलं आहे. कारण की पंतप्रधान narendramodi असतील किंवा amitshah असतील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काय सांगितलं की तुम्ही शिंदे शेतकऱ्याचा मुलगा, मराठा मराठा समाजाचे नेते असं म्हणून तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा, पुढचं पुढं आपण बघू. तिसरीकडे अजितदादा पवार यांनी थोडंसं म्हणायचं मराठा मराठा आरक्षणावर कोणी प्रतिक्रिया देऊ नये असं म्हणायचं पक्षाच्या बैठकीमध्ये, आणि भुजबळांचं काय मत असेल ते वैयक्तिक मत असेल वगैरे वगैरे असं त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगायचं. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विरोधकांमध्ये काय चाललेलं आहे? विरोधकांमध्ये चाललेलं आहे आता विजय वडेट्टीवार असतील ते काय म्हणतात, ते एकदाच ओबीसीना विष पारा आणि मारून टाका असं, कारण ते काँग्रेसचे आहेत, विरोधी पक्ष नेते. म्हणजे ज्याला त्याला आहे ना राजकारण करायचं, आपापले मतदारांचे गठ्ठे सांभाळायचे, ते शाबूत ठेवायचे, यासाठी ही सगळी धडपड चालू आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने न्यायालयीन पातळीवर काय चालू आहे आता? न्यायालयीन पातळीवर ते जे आपले अनेक गोष्टी चालू आहेत, त्याच्यामध्ये प्रमुख गोष्ट जी चालू आहे क्युरेटिव्ह पिटिशन. आता सर्वोच्च न्यायालयाने ती घेतली, त्याच्यावर सुनावणीला सुरुवात केली, परंतु त्यांनी आता त्याचा संबंधी काय पुढील आदेश द्यायचा आहे हे अजून काही सांगितलेलं नाही. मग आता मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्यायचं आहे म्हणून जो सर्वे सध्या चालू आहे तो आता आज संपलेला आहे. तो सर्वे दोन कोटी एकतीस लाख बहात्तर लाख एकतीस नाही बहात्तर लाख असा काहीतरी तो मोठा आकडा आहे. एवढ्या घरांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. आणि मग ती भली मोठी एकशे चोपन्न प्रश्नांची यादी, मग त्याच्यामध्ये पटणारे, रुचणारे, न रुचणारे, न पटणारे असे अनेक प्रश्न घेऊन मागास हा मराठा समाज कसा मागासलेला आहे सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या हे सिद्ध करण्याची सरकारची धडपड आहे. कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये ते सादर करायचं. आता बघा निवडणुका समोर आहे, मग आता त्या निवडणुका समोर आहेत. मग आता आपण बोललेलो आहोत की विशेष अधिवेशन घेऊ आणि हा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. मग आता ही सगळी जी काही रणनीती आहे, महायुतीतले तीन मूर्ती, तिघांचे तीन तोंड वेगवेगळ्या दिशेला, एकमेकामध्ये असूया, श्रेय कुणाला, परंतु वरच्यांचा आदेश म्हणून सगळ्यांना ते आप आपली भूमिका पार पाडणं अत्यंत आवश्यक. मग त्या दृष्टीने भुजबळांना मोकळं रान दिलं जातं. इकडं devendrafadanvis Narayan Rane यांच्याबरोबर वे गेस्ट हाऊसवर बंद दाराआड चर्चा करतात, कारण की नारायण राणे यांची स्वतःची समिती होती, ते त्या समितीचे आरक अध्यक्ष होते आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की मराठा कुणबी हे एकच आहे, परंतु आता त्यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. काय भूमिका घेतलेली आहे की आम्हाला त्या कुणबीचे प्रमाणपत्राची गरज नाही, आम्ही शहाण्णव कोळी मराठे आहोत वगैरे वगैरे. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळांमध्ये जे बळ ओतलं गेलेलं आहे, मग छगन भुजबळ यांच्या कमरेत लाथ मारून त्यांना हाकलून द्या असं शिंदे गटाचा एक आमदार बोलला. माझा छगन भुजबळांनी काय प्रतिक्रिया दिली त्याच्यावर, भाषा असभ्य आहे परंतु त्यांना माझा राजीनामा मागण्याचा हक्क आहे वगैरे वगैरे ते असं बोललेले. परंतु जे उपरोधिकपणा, उपहास छगन भुजबळ हे काही लपून ठेवू शकत नाही. ते आपल्या मनातली जी गोष्ट आहे ती वेगळ्या पद्धतीने ते सांगतात. तसं त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता की तुम्ही ठाण्यामध्ये असेल, इकडे असेल, धर्मवीर आनंदिके असतील, हे असतील, ते असतील, हे सगळ्यांचा नेता मी होतो शिवसेनेत असताना. म्हणजे ते तसं जो फिल्मी डायलॉग आहे ना, तुम जिस स्कूल में पढ़ते हम उस स्कूल के हेड मास्टर आहे, असं न म्हणता त्यांनी काय म्हणलं, मी सिनियर प्रोफेसर आहे, असं जरा बदल करून सांगितलं. कारण की shivsena प्रमुख जसं त्यांना म्हणायचे की लखोबा लोखंडे म्हणजे सतत रंग बदलणारे आणि स्वतः नाट्य निर्माते, अभिनयाची जाण असलेले वगैरे वगैरे, त्यांनी स्वतः सिनेमा देखील काढलेला आहे. असे छगन भुजबळ राजकारणामध्ये ज्या वेळेला बोलतात, वागतात, तो त्यांच्या अंगभूत कलेचा देखील चांगल्या प्रकारे वापर करतात. मग आता हे भुजबळ भाजपमध्ये जाणार असं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. ज्या अंजली दमानिया यांच्या यांनी जो एका कुटुंबाला न्याय मिळवून मिळवून दिला आणि नुकसान भरपाईपोटी भुजबळांना त्या कुटुंबाला साडेआठ कोटी रुपये द्यावे लागले होते. आता तो सगळ्यांना किस्सा माहिती आहे, ते कसं घर वगैरे काय तो वाद झाला होता. आता इकडे दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांच्यावर जसं आता राज ठाकरेंनी आक्षेप घेतला की मनोज जरांगे पाटील यांना विचारा की तुम्हाला काय मिळालं. मग मनोज जरांगे पाटील जरा ते म्हटले की त्यांच्या मागं तुमचं सगळेजण ऐकतात, लाखो पोरं तुमच्या मागे आहेत वगैरे वगैरे ते असं बोलले, परंतु तुम्ही असं बोलू नये असं त्यांनी त्यांना सांगितलं. आणि त्यांनी पण ते जरांगे स्टाईलनी सांगितलं अर्थात. हे राज ठाकरे ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये आले होते त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं होतं की हे आरक्षण वगैरे काय मिळणार नाही, हे फक्त राजकारण करत राहतील. आणि मग तसं राज ठाकरे यांच्या बोलण्यामध्ये सत्य देखील आहे. आता सध्या काय चालू आहे म्हणजे सरकारचं काही एकमत आहे का? सरकारमध्ये पण कसं आहे की फक्त लोकसभा एक लोकसभा एवढं करून ते जे नाटक सगळं रचलं जात आहे, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतोय. आणि हे नाटक करून काय आहे, maharashtra मध्ये ही परिस्थिती चिघ चिघळलेली ठेवायची. मग सत्ताधारी एकमेकाचे विरोधक झालेले आहेत असं चित्र सध्या सगळीकडे दिसतंय. या ठिकाणी मला बाळासाहेब सराटे हे जे अभ्यासक आहेत आणि ज्यांनी उच्च न्यायालयामध्ये अशी याचिका काही वर्षांपूर्वी दाखल केलेली ती की ओबीसीमध्ये जे काही आरक्षण दिलं गेलेलं आहे ते कुठलाही सर्वे वगैरे न करता आणि जाती अशा घुसवलेल्या आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचशा की ज्याला कुठलाच आधार नाही आणि ओबीसींना जरा जास्त आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि त्या जातींची काही अजून शहानिशा नाही आहे. ते पूर्ण एकोणीसशे एक त्रेसष्टपासून तर आत्तापर्यंतचा पूर्ण इतिहास त्यांचा तोंडपाठ आहे, कारण त्या पद्धतीने त्यांनी याचिका दाखल केलेली आहे. सात फेब्रुवारीला त्याच्यावर आता सुनावणी आहे पुढे. इकडे आता सरकारला तो मग अशा परिस्थितीमध्ये बघा की सरकारची फसगत झालेली आहे, एकनाथ शिंदे यांनी स्वतः केलेली आहे असं म्हणायचं आहे का बाकीच्यांना? मग जरांगे पाटील यांच्या तोंडाला नुसतेच पानं पुसलेत मुद्दामून, हे जर आपण मान्य केलं तर मग दुसरीकडे काय, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एवढं जबाबदार नेतृत्व आहे, त्यांनी एवढी मोठी चूक जाणीवपूर्वक केलेली आहे का? म्हणजे त्यांनी आधी म्हणजे पहिली गोष्ट आहे की त्यांनी चूक केली आहे का, दुसरी की ती जाणीवपूर्वक केलेली आहे का, आणि म्हणजे हे काय आहे सगळं? तर अशा याच्यामध्ये सगळं संभ्रमाचं वातावरण आहे. आता तो जो सर्वेक्षणाचा जो काही रिपोर्ट आहे तिथं जे काही सिद्ध होणार आहे ते सादर करून मग आता सुप्रीम कोर्टामध्ये वेळ लागेल हे सगळ्या गोष्टीला, मग त्याच्या आधीच आपण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विधिमंडळामध्ये कायदा करून मोकळं व्हायचं आणि आम्ही केलं हे दाखवायचं. परंतु ते तेवढं आता सोपं नाही आहे. मग ओबीसींचा जो काही विरोध वाढतोय मग ते कसं करायचं, मग त्याच्यामधून काहीतरी सुवर्णमध्य काढावा लागणार आहे. मग तो सुवर्णमध्य काढायचा तर तो कसा, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना समजून सांगायचं आहे की तुम्ही सरसकट आरक्षण वगैरे जे कुणबी प्रमाणपत्र सगळ्यांनाच द्या असा आग्रह जो धरताय, सगळे सोयरे वगैरे ते थोडंसं बाजूला ठेवा, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र देऊ.
तुम्ही शांत व्हा आणि उरलेले जे आहेत ते नव्या कायद्यान्वये आपण त्यांना आरक्षण देऊ, असं काही मार्ग काढतात ते का? परंतु जरांगे पाटील हे काही आता म्हणजे कच्चे खिलाडू राहिलेले नाही, ते भाबडे आहेत. परंतु त्यांनी आपल्या त्यांनी जे वेड त्यांच्या अंगामध्ये घुसलेलं आहे की कोणत्याही स्थितीमध्ये हे आरक्षण मिळवून द्यायचंच, ते लक्षात घेता त्यांनी इतका बारीक अभ्यास केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही आता हे जे काय म्हणताय की आता जर तुम्ही नाकारताय किंवा तुम्ही नाकारायचा प्रयत्न केला तर काय होईल की थेट मंडल आयोगापासून मी कोर्टामध्ये जाईन, मंडल आयोगालाच आव्हान देईल, त्याच्यामधून जे काय आरक्षण दिलं गेलेलं आहे त्याला मी आव्हान देईल, हे सगळं ते सांगतात. त्यांचा जो अभ्यास आहे त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही नोंदी तुम्हाला तुम्हीच सांगता एवढ्या मोठ्या प्रमाणात सापडल्या, मग साठ सत्तर वर्षापूर्वीच्या नोंदी तुम्हाला मोडी भाषेत, उर्दूमध्ये, वेगवेगळ्या भाषेत सापडल्या आहेत, मग त्यांना आत्तापर्यंत तुम्ही प्रमाणपत्र दिलं नाही हेच सिद्ध झालेलं आहे की नाही? असं करून त्यांनी सरकारचं काय केलेलं आहे, नाक दाबलेलं आहे. आणि मग अशा हा सगळा जरांगे पाटलाची जी काही जरब आहे ती जरब लक्षात घेऊन मुख्यमंत्री Eknathshinde यांनी जो काही मसुदा तयार केलेला आहे तो मसुदा त्यांनी काहीतरी कायद्याचा अभ्यास करूनच केलेला असणार ना. मग त्यांचं प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांच्याकडे एवढे मोठमोठे जज, माजी न्यायमूर्ती असतील, हे सगळ्यांचं मंडळ आहे. भले आता त्यांनी ज्या वेळेला तो मसुदा काढण्यापूर्वी जे काही वर्षावर बैठक घेतली होती सगळ्या अधिकाऱ्यांची, त्यावेळेला हे दोन्ही उपमुख्यमंत्री गायब होते, ते तिथं नव्हते. म्हणजे हे सगळं ठरवून केलं जातंय का, म्हणजे कशासाठी केलं जातंय, श्रेयापोटी केलं जातंय काय, हे सामान्य लोकांना काही कळण्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत. कारण ही सगळी सगळी कशी आहे सत्तेची साठमारी. मग आता हे वातावरण थांबणार कधी याची आपण वाट बघायचं, एवढंच आपल्या हातामध्ये आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.